तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्लॉग भजन स्पेशल आहे. तर ही आमची भजनाला जायच्या अगोदरची चाललेली तयारी आपण पाहू शकता. माझा मोठा भाऊ तबला पॅक करत आहे. तर हे सगळं सर्व म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आम्ही एका मोठ्या गाडीमध्ये घेऊन जाणार होतो. मित्राची गाडी येते. हा आपला ऋषीदादा उत्कृष्ट तबलावादक मीठीम, आणि हा पण आला होता. भावाची पण आवरावरी चालली होती. तर चेष्टा गमतीने तुम्हाला मफलर नको घेऊ, स्कार्फ बांध, थंडी वाजन. आणि चेष्टा गमतीत आम्ही आवरावर कंप्लीट केली. माझीही तयारी झाली होती, कुर्ता वगैरे घालून एकदम ओके. तर मित्रांनो पाहू शकता आता ही आलेली आहे इनोवा, ज्यामध्ये आम्ही प्रवास करणार आहोत. मित्राची गाडी आणि गाडीमध्ये सध्या तरी सर्व गायक मंडळीच आलेले आहेत. सर्वांना आपण एक एक जण पिकअप करणार आहोत. तर आपण भेटू शकता हे आमचे लाडके मित्र, दिलदार व्यक्तिमत्व, उत्कृष्ट हार्मोनियम वादक, जबरदस्त हार्मोनियम वादक वा वाजवतात श्री सार्थक महाराज. आणि आपले काही त्यानंतर चालले एक मॅनेजमेंट, गाडी वळवावळव, तर नंतर चेष्टा गंमत चेष्टा गंमत करत करत आम्ही मित्रांनो प्रवास हा सुखमय प्रवास करणार होतो. त्या अगोदर आम्हाला डिंग्रजवाडी येथे, म्हणजे कोरेगावच्या पुढं डिंग्रजवाडी डिंग्रजवाडी येथून सर्वांचे लाडके, आमचे सर्वांचे लाडके श्रीकांत दादा गव्हाणे पाटील उत्कृष्ट बासुरी वाजवतात, यांना पिकअप करायचं होतं. तर त्यांना घेण्यासाठी आम्ही निघालो डिंग्रजवाडी येथे. डिंग्रजवाडीला जात असताना काही डिस्कशन चालू होतं भजनानिमित्त, सिस्टीम वगैरे कशी असेल वगैरे, वातावरण कसे असेल, त्याबद्दल फॉलोअप घेत होता दादा मोबाईलवरती कॉल करून. आणि सर्वजणच उत्सुक तो उत्सुक होतो, एकदम क्युरियोसिटी एकदम जबरदस्त. तर हे आपले डिंग्रजवाडी येथे आम्हाला मिळाले एक मनुष्य प्राणी <laughs> श्रीकांत दादा, उत्कृष्ट बासुरी वाजवतात. त्यांना आम्ही पिकअप केला आणि निघालो <clears throat> प्रवासासाठी. तर नावऱ्याला जा जाण्या अगोदर आम्ही डिझेल भरलं गाडीमध्ये. गाडीमध्ये डिझेल भरताना काही पेमेंट इश्यू झाले, तर झालं, काय अडचण नाही. तिथून पण आम्ही गेलो पुढं. पुढं जात असताना नावऱ्यामध्ये आम्ही, हे बघा आमचे मेन टाळके आलेले आहेत इकडून इकडून.
कोण आहे?
हे आमचे बंधुराज चिपळी वादक चिप मेरे ही अपनों ने मुझको धोखा दिया. One two three. मेरे ढोलना सुन, मेरे प्यार की धुन, मेरे ढोलना सुन, मेरी नफरतें तो फिजा में बहेगी, जिंदा रहेगी हो तर मित्रांनो, अशाच प्रकारे आम्ही प्रवास करत गाणे ऐकत पोहोचलो काष्टी गावामध्ये. अहिल्यानगर दौंड हायवेवरचे हे औद्योगिक क्षेत्रामध्ये प्रगती करत असलेले काष्टी गाव. तर इथून पुढे आम्ही लेफ्ट घेऊन आमच्या कवठा गावामध्ये जाणार होतो, जिथे आमचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर त्या अगोदर आम्ही शिपलकरवाडी येथे आमच्या वाडीमध्ये थांबलो. हे पाहू शकता तुम्ही आमचं घर. तर या घरामध्ये आम्ही चहा वगैरे घेणार होतो. मित्रमंडळ थकले होते मित्रमंडळी, तर त्यांना चहा वगैरे घेण्यासाठी आम्ही त्या घरात घेऊन गेलो. आणि घरात गेल्यानंतर मित्रांनो गंमत वगैरे चालतेच, गमतीशिवाय मजा नाही. आपण गंमत कायमच करत राहतो. गंमत जम्मत करत आम्ही सर्वांनी गप्पा मारल्या, चहा वगैरे घेतला. भाऊ, मोठा भाऊ, वहिनींनी बनवलेला चहा, स्पेशल चहा घेऊन आला. टी एल ई डी वगैरे, टी व्ही वगैरे गंमत जम्मत करत आम्ही चहा वगैरे घेतला, गप्पा वगैरे मारल्या. आणि तिथून पुढे जाताना काही गोष्टींसाठी आम्ही गंमत केली. तर ती गंमत तुम्ही आपण पाहू शकता पुढं. मला काही चहा आवडत नाही म्हणून मी काही चहा घेतला नाही. सर्वांनी चहा घेतला. भाऊ फोर्स करत होता, पण म्हटलं नको, मला फोर्सच करून जमणार नाही, आपण चहा अजिबात घेत नाही. चहा आणि कसं आहे, शुगर आहे ऑलरेडी, त्यामुळं शुगरमुळं आपण चहा घेतच नाही. कसं आहे, करायला लागतं ॲडजस्ट, कधी कधी डॉक्टरांचे सल्ले ऐकायला लागतात, म्हणून आपण चहाला नकार दिला. तरी तो फोर्स करतच होता नाही का. तर त्याला म्हटलं भाऊ खरंच नको देऊ, I am really very sorry. अरे नको ना, जा ना, नको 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 नको, जा.
घे ना लवकर घे ना. आजीबाईचं काढ ना जेवताना ब्लॉग.
बाळा गार लागते बाळा. राजा आता थंडीचे दिवस म्हणल्यावर लागणारच बाळा. ए बाळा. तर अशा प्रकारे मित्रांनो सुखरूप प्रवास करून आम्ही पोहोचलो कवठा गावी, जिथं श्रीरामांच्या कथेचं मोठं आयोजन केलेलं होतं. आणि या कथेनिमित्त आपण काही प्रदर्शन त्यांनी केलं होतं. खूप उत्कृष्ट असं सादरीकरण या ठिकाणी समोर या ठिकाणी लाईव्ह बघितलं आम्ही, खूप आनंद वाटला. हे पाहू शकता हनुमान बजरंग बली की जय, प्रभू रामचंद्र भगवान, सीतामय्या, लक्ष्मण भैया, <clears throat> सर्वांचं एकदम अतिशय व्यवस्थित मेकअप वगैरे करून वरती कथेचं पण आयोजन खूप छान केलं होतं. अगदी मन प्रसन्न झालं मित्रांनो पाहून. आणि या ठिकाणी बजरंग बली पाहू शकतात, खूप आनंद लुटला आणि खूपच मजा घेतली आम्ही या कार्यक्रमाची. पुढे आम्ही कार्यक्रमात सहभागी झालो, फोटो वगैरे काढले, पाहू शकता आपण. <clears throat> Photo वगैरे घेऊन आम्ही पुढे भजनाचा कार्यक्रम करणार होतो. आणि उत्कृष्ट बासुरी वाजवली श्रीकांत दादांनी, सार्थक दादांनी गायन छान केलं, शुभम दादांनी गायन छान केलं, शहाजीदादांनी छान गायन केलं. सर्वांनी योग्य साथ दिली. टाळ वगैरे वाजवणारे खूप छान होते. ऋषीदादा तबल्यावरती. अगदी सुंदर आणि मनप्रसन्न करणारं भजन झालं. तदनंतर तिथल्या प्रमुख कार्यकर्त्यांशी आम्ही चर्चा केली, जे ज्येष्ठ वगैरे सर्व कार्यकर्ते आहेत, जे आयोजक, त्यांच्या त्यांच्या सर्वांशी आम्ही चर्चा केली आणि चर्चेनंतर शेवटी समारंभाचा कार्यक्रम केला आणि समारोपानंतर काही फोटोज वगैरे काढले. मित्रांनो, सर्वांना खूप भूक लागली होती, त्यानिमित्त सर्वांनी खिचडीचा फराळाचा आनंद घेतला आणि सर्वांनी पोटभर फराळ खाल्लं आणि शेवटी आम्ही परतीचा प्रवास धरला. तर मित्रांनो, आजचा व्लॉग खूप छान होता. तुम्हालाही कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, असे व्लॉग बघण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.